मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी होन्डा सिटी कारमध्ये जात असलेला गुटखा दिला पोलिसांच्या ताब्यात. सविस्तर वृत्त. मध्य प्रदेशातून मुक्ताईनगर मार्गे भुसावळ येथील Honda City car MH 02 BM 8425 या गाडीमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा असल्याचा संशय आल्याने त्यांच्या गार्ड पोलीस कर्मचारी यांनी गाडीची तपासणी केली असता त्यांना गुटखा असल्याचे दिसून आले. सदर गाडी चालक याला आमदार चंद्रकांत पाटील यांनी विचारले असता हा गुटखा कुठून आणला, तर मध्य प्रदेश येथील बुऱ्हाणपूर येथून आणल्याचे त्याने सांगितले. तसेच पोलीस कर्मचारी यांनी देखील आमदार चंद्रकांत पाटील यांनी गाडी पकडण्याच्या आधी गाडी पकडली होती व त्यांनी गाडी सोडायचे पैसे फोनपेवर घेतले असे सुद्धा त्या गाडी चालकाने सांगितले. पोलीस स्टेशनमध्ये गाडी लावण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्रतिक्रिया: मी गाडी थांबवण्याच्या आधी पोलिसांनी ही गाडी पकडली होती व त्यांनी त्या गाडी चालकाकडून फोनपेवर पैसे घेतले असे गाडी चालकाने मला सांगितले. मी DYSP साहेबांना ही घटना सांगितली आहे, ते चौकशी करणार असल्याचे सांगत होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. उंडणगाव बस स्थानक ते हळदा चौफुलीवर ट्रॅफिक जामने होतो वाहतुकीस अडथळा. उंडणगाव प्रतिनिधी. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव बस स्थानक ते हळदा चौफुलीवर ट्रॅफिक जाम होत असल्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. अन्य वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. हळदा चौफुलीवर गेल्या 15 ते 20 दिवसांपासून व्यापाऱ्यांनी हिरव्या मिरचीची खरेदी सुरू केली आहे. त्यामुळे परिसरातून मोठ्या प्रमाणावर शेतकरी मिरची विकण्यासाठी विविध वाहनाद्वारे येथे येतात. मात्र काही वाहन चालक आपली वाहने रोडवर व्यवस्थित उभे न करता इकडे तिकडे मधोमध उभे करून देतात. त्यामुळे अन्य वाहनांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. उंडणगाव हळदा चौफुलीवर हे मोठे वर्दळीचे ठिकाण आहे. येथे मिरची मार्केट सुरू झाल्याने दुपारपासून रात्री उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणावर व्यापारी व शेतकऱ्यांची गर्दी असते. तसेच अंभई, पांगरी, खुल्लोडला जाणारे येणारे प्रवासी या चौफुलीवरच थांबतात. वाकडे तिकडे वाहने उभे करणाऱ्या वाहन चालकांना सांगायला गेल्यास ते अरेरावीची भाषा वापरून दमदाटी करत असतात. तरी संबंधित विभागाचे जबाबदार अधिकाऱ्यांनी याबाबतीत दखल घेऊन सायंकाळच्या वेळी या चौफुलीवर थांबून सदरील वाहनांना उभे करण्याची शिस्त लावावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.